नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशात तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं म्हणून स्वागत आहे. आणि आज आपण आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल स्टेशनच्या इकडे. फर्स्ट टाइम ट्रॅव्हल केलं आहे, पण भारी एक्सपिरियन्स होता. तर दाखवतो तुम्हाला. हे खूप सगळ्यात मोठं स्टेशन आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स. तर आत्ता खूप काही खास माणसं आपल्यासोबत येणार आहे, दाखवतो मी डायरेक्टच. ते येतील तेव्हा मी बोललो त्यांच्यासोबतच ब्लॉग स्टार्ट करूया, कारण का घरून यांचा ब्लॉग स्टार्ट नाही केला, त्यांच्यासोबत ब्लॉग स्टार्ट करेल असं बोललो होतो. पण आता तुम्हाला स्टेशन दाखवलं आणि मला पण बघायचं होतं. तो मी फर्स्ट टाईम ट्रॅव्हल केलं म्हणजे इकडे यायला, खूप भारी होतं. पण आता ते आल्यावर बघूया काय होतं आहे, काय बोलतात. इकडून सगळ्या गाड्या लागतात. अरे आलाय आलाय, आपली मंडळी आलीत गावावरून.
घेऊन चौदा तारखेला फिरत होता आम्ही बजरंग दलवाले. दांडगा घेऊन
ते आपले हेच भेटणार होते, अजून एक आतमध्ये गेलाय. झालं का तुमचं?
आलं यार.
कुणाला पासपोर्ट होता? शिव होता. हा बघ ट्रॅकवरच आहे.
अरे हा थांबा जरा भेंडीस. हॅलो गाय, आता आम्ही चाललेलो आहे
हा माझ्यासोबत चाललाय.
मुंबई दर्शन बोलो.
मुंबई दर्शन घ्यायचंय कोणाला? नाही घ्यायचंय.
नको मुंबईला.
आता मस्त जातो कुठेतरी, बघूया, फिरवतो मस्त. मला पण इकडं काय माहिती नाही आहे. चालेल बाय.
Raj Kamble, कुठे रे पोरी घेऊन फिरतोस?
पोरी नाही बाई, तुमच्यासोबत फिरतोय. पण मी अरे मी इकडे फिरलोच नाही, सांगतो काय तुला. जाऊया मरीनला, जाऊया मरीन फिरून येऊया.
तर समोर दाखव गर्दी, गर्दी दाखव समोर याला किती.
काय अरे जाऊया ना आपण. तुला बोल कुठे जायचं आहे, आपण शोधत शोधत जाऊ. फायनली इकडे सी एस टीला आहे आपण आणि यांचा प्लॅन कधी आपण जायचं असं मरीनला होतोय.
अरे काम कर, मॅप
आता चाललोय मरीन लाईनला आपण. हा काय पकडू मॅप? तू पकड ना, मी ब्लॉक करतोय जरा, पकड जरा. आता आम्ही चाललोय मरीन लाईनला. टॅक्सीने जात होतो पण टॅक्सी नको, काय चालत जायचं आहे ना. कुठून जाऊया?
ब्लॅक ऑफ
तर चालत चाललोय
आलं पण माझं
बघा. इकडून चालत चालत चालत.
पोलीस पण दाखव.
फायनली खूप महिन्याच्या नंतर यांना भेटलोय, पण बरं वाटतंय खूप भेटून. हा काय म्हणतो?
हा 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 अरे हो हा, त्याला फोटो पण पाठवू काय? तुझी डुप्लिकेट आहे बघ.
इकडे काहीतरी स्वस्तात बॅग गावतात ना.
इथं नको रे, नंतर घेऊया ना आपण, बघू दुसरीकडे. चांगलं एकच दुकान नाही, आपल्याकडे बरेच दुकान फिरायचं आहे, रात्रभर फिरूया.
काला वाडायला जाईल लवकर.
हा काला वाटत जाऊया.
हर्षल कांबळेचा ब्रँड आहे.
टॅक्सी करून डायरेक्ट पनीरला.
हे बघ, हे काय माहिती आहे ना, हे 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 डबरा नाही आहे.
किती गेलं? हा दाखव. आयफोन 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 ब्रँडेड वाले वापरतात बाई, आमच्यासारखे असे अँड्रॉइड वापरतात.
हे
<laughs>
म्हणून बोललो फेक टॅक्सी.
हा, पेमेंटचा केला काय जरा करा ना पेमेंट.
Payment payment.
ए मी बोलतो राय, याला नेशील ना?
हा बोल. कुणाला?
अरे ते माग काय कॉफी कुठली रे टाटाची?
माग कॉफी.
हा
कुठली माग कॉफी? इकडून ये.
अरे हे रे स्टार बसला.
या गल्लीत जायचं तिथे,
स्टारबक्स.
होय.
मग असं बोल ना स्टारबक्स.
या गल्लीत जायचं ना.
नाही नाही, चल चल, ते जाऊन आडवा आहे.
नाही समोरून जाऊया. हे इथे ज्यूस प्यायला थांबले आहेत, डिसाईड करतात काय घ्यायचं आहे.
इकडे बघूया.
माझा गाव आहे
फ्रुटी घे, फ्रुटी घे जा.
<laughs>
ते फ्रुटी घे जा.
मग पुढे ज्यूस पिये ना, पुढे ज्यूस पिये असेल तर. मिक्स करा त्याला. आहे का ओरिजिनल आहे, डुप्लिकेट आहे? आता परत चालायचं इथून, अजून इथून सात मिनटं अजून चालायचं आहे. आमची गाडी खराब झाली वाटतं. आणि इथून सात मिनटं चालायचं आपल्याला. मग डायरेक्ट मरीन लाईन जातो, मरीन लाईनला यांच्यासोबतच, भावा भावांसोबत. तर बघूया कसं पहिलंच बघूया कसा एक्सपिरियन्स आहे. चला आता टॅक्सीमध्ये बसलोय आणि चाललोय मरीन ड्रायला.
चर्चगेट किती किती लांब आहे तिथून विचार.
चर्चगेट वरून जवळ आहे चालत.
अंकल उधर से चर्चगेट जाओ, नजदीक है, बाजू में.
हाँ, बस बाजू में है.
चर्चगेट वरून आपल्याला जवळ पडलं असेल आयला.
हा मग ते आता बोलत होतो की तिकडून डायरेक्ट जाऊया.
ते कसं झालं माहिती आहे, तुम्ही ऐकत नाही ना माझं, तेव्हा हसत नाही.
<laughs> आणि तेवढं भेटले, तेवढं आपल्याला तेवढं आपल्याला भेटलेला.
याला बोलवतो महामंडळाचा.
कहाँ से आए हो?
रत्नागिरी.
रत्नागिरी, कोकण.
हाँ हाँ कोकण बहुत है.
वहाँ पानी पीने में कि यहाँ का? यहाँ गंदा रह- दिखाई देता है बाजू में.
मोहम्मद अली रोड कितना
ये जहाँ से लेफ्ट मारोगे, सीधा मारोगे मोमोज, ये सब करीबी में है, सब आस पास में है.
आसपास में.
हम्म।
क्लॉथ उधर प्रीमियम मिलती है ना वो क्लॉथ और पैंट भी शर्ट भी तो प्रीमियम मिलता है ना उधर.
हाँ, क्या जी? हाँ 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 हाँ.
भाई तेरे को सब मिलेगा, जाएंगे उधर भी जाएंगे अब.
ते सगळे विकणार वाटतं तुम्ही आज.
<laughs> अक्का मार्केट खरीदेगा भाई तू.
फैशन मार्केट वही है जहाँ जा रहे हो आप.
मोहम्मद अली रोड आहे ना.
मोहम्मद मोहम्मद अली रोड मोहम्मद.
हाँ.
तर चला जाऊया मरीन ड्रायला.
म्हणजे काय
कौन पार्टी है उधर?
यार, Raj Kamble आला एवढा.
मुंबई का हायकोर्ट.
तो प्रधानमंत्री अपना झूठा है, तो अपना राजा ही झूठा है तो क्या करे प्रजा।
हे आणि सांगतो त्या- त्या- ह्याला साईडला
ये चर्च गेट है।
नाही
इथून जवळ, इथून इकडे गेलास की आलं मरीन ड्राईव्ह.
तो मोहम्मद
आपको यहाँ यू टर्न करके छोड़ेंगे, अब ये सीधा निकल जाना मरीन ड्राइव।
याला लाभ
अरे मग आधी तेच बोललो मी की आपण पहिले चर्चगेट आहे तिथून नंतर मग तिकडून पकडूया टॅक्सी. नाही तर चालत गेले असं.
असा बोलला
मग नंतर बोललो मी,
काय यार
बोलला रे बोलला Raj Kamble.
मग बोललो बोललो की बोललो मी.
गोडवीन.
फायनली पोहोचलो आपण मरीन ड्रायला. मी फर्स्ट टाइम आलोय, हे पण फर्स्ट टाइम आलंय. श्रीयुदा काय माहिती नाही, पण मी फर्स्ट टाइम आलोय. जाऊया मरीन ड्रायला. ऊन पण खूप आहे. चला
इकडे आली. आता चालत काय तसंच पाठ उलट
अरे माझ्याकडे माझ्याकडे बोललो ना
बघा बघा मरीन ड्राय.
कुठून तिकडून
काल समुद्र दाखवायला मला इकडे आणलं, त्यापेक्षा तिकडे
नो
आता काही करू शकत नाही रे मी त्याला, मी काय करू शकत नाही.
काय
हे बघा मरीन ड्राय. हे नेहमी इकडे आपण असे काही ना काही लोक करत असतात व्हिडिओ व्हिडिओ. फर्स्ट टाइम चालू आहे बघा, कडक वाटाय पण फर्स्ट टाइमला.
मांडवा मांडवा इकडे
आणि जास्त करून इकडून कपल लोक जास्त असतात त्याच्यामुळे बाकी काय नाही, पण एक नंबर प्लेस आहे,
किल्ला
कडक प्लेस आहे. फर्स्ट टाइम भारी आहे. I feel
बॉबीचं घर आहे बॉबी
ते मॅच बघाय कधी वेळ त्याची आपण
या वर्षी
cinematic scene घेऊया चला. इकडे बसलेत, बोलतायत,
चालेल.
फोटोशूट चाललंय. हे बघा फोटोशूट. ये त्याच्या स्टाईल कडक आहे. हो हो कडक आलाय फोटो.
अर्धा कुठं कापला, अर्धा कुठं कापला?
नाही, उलट बरोबर आहे मला.
एक एक पोज आहे कडक वाटते हा त्याच्याशी. नाथ कडा पोज.
आई झाड काय व्हिडिओ व्हिडिओ मध्ये टाकू नको.
आता आम्ही इथून निघतोय मरीन ड्राईव्हवरून आणि आता वाजले की बाराच वाजले. तर इथं खूप ऊन आहे. आता आम्ही चाललो आहे दुसरीकडे मोहम्मद अली रोड. तेजसला काहीतरी खरेदी करायचं आहे, सामान, कपडे घ्यायचे आहेत, तर आपण तिकडेच जाऊया आता. तर चला. आणि आता ऊन ऊन खूप आहे तिकडे. संध्याकाळचं खूप भारी वाटतं, पण आता दुपार झाले, बारा वाजले, त्याच्यामुळे ऊन खूप आहे आणि सगळे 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 कपल लोक आहेत. मी पण फर्स्ट टाईम आलो आणि हे पण आपले सगळे भाऊ फर्स्ट टाईम आले, तर मजा येते थोडीफार. आज जाऊया मोहम्मद मोहम्मद अली रोड खरेदी करायला. चला, ज्यूस पी देते उसाचा. आला ज्यूस दे दे. आता खरेदी करायला चाललो आहे, तेजसला काहीतरी घ्यायचं आहे, तर जाऊया तिकडे. चला.
तुला आज एक चार पाच असे सिनेमॅटिक देतो.
हे खाऊ गल्ली बघा. आता शिवाजी पार्कच्या इकडे आहे. शिवा शिव शिवाजी पार्कच्या इकडे जवळ खाऊ गल्ली आहे, तिकडे आहे. खूप मोठी आहे. तुला शाळेत जाणू त्याच्या आता उचल पाहिजे ते. आता फॅशन स्ट्रीटला आलोय. आता काय काय पाहिजे ते उचल पटापट पटापट.
जॉगर पण आहे.
काय पाहिजे त्याच्या ते बोल.
मला लायक्रा पाहिजे
लायकला पाहिजे, बघूया. चल ना, पुढे असेल पुढे.
आणि फुल प्लेन एक व्हाईट शर्ट.
ते पोरींचं आहे, ते पोरींचं आहे, ते घेऊ नको, ते हात नको लावू.
इसके बाद कुछ बिका ही नहीं.
आपण इकडे होता हो.
झुडिओला जायला पाहिजे. हंड्रेड.
सेवन हंड्रेडचे.
अरे यार, कम नहीं किया
कितना देने भैया?
भाई राजपूत साहब.
हाँ भाई, छः सौ. चले, मैं भी दे दूँ, आप भी ले लो. एकदम फाइनल क्या रहेगा आपका, एकदम लास्ट?
चार सौ
चार सौ ठीक है, चार सौ इतना.
चलो, पाँच सौ रुपया करो बस.
अरे पाँच सौ तो बहुत हुआ.
अच्छा, फोर फिफ्टी करेंगे, चलो.
बहुत हुआ है. फोर फिफ्टी बहुत हो रही.
फोर फिफ्टी कर लेगा फोर फिफ्टी में? हाँ
ये तर
हाँ ठीक है, दिखा.
कुठला घेऊ पण?
कलर मॅच चॉईस कर, तुझ्या वर आहे.
ब्ल्यू घे, व्हाईट घेऊ की
व्हाईट नको घेऊ, व्हाईट थोडा आहे.
ब्ल्यू? हा,
<laughs> पिंकी पंकी अडशील.
ये लो भाई,
ब्लू ब्लू
ब्लू दे दो, जो आप बोलो वो दे दो. वाइट चाहिए भाई क्या दो?
ए भाई, कलर तर चेक कर. ब्लॅक मध्ये पाहिजे ब्लॅक मध्ये घे, ब्लॅक मध्ये पाहिजे ब्लॅक मध्ये घे, तुला चॉईस कर.
ह्यो पण स्ट्रेचेबलच आहे.
हा पण कलर चांगला वाटेल ब्लॅक वाला.
ब्लू मध्ये लगेच उठेल.
हा ब्लू उठून ब्लॅक घे, ब्लॅक नसेल ते.
ब्लॅक एकदम ब्लू.
हा ब्लू नको, एवढा हे नको.
मग ह्याच्यामध्ये ग्रीन ग्रीन घेऊ, ग्रीन किंवा राखाडी.
हा बा हा कलर, हा चांगला वाटतो कलर. हा
ग्रीन
हा ग्रीन घे, ग्रीन हा मस्त वाटेल रे.
ग्रीन आणि आपली डार्क शेड पण आहे ना.
भाई बाबा हे काल्याच करून टाकलंय मला.
डार्क शेड
नाही बस, काय घ्यायचं? काय घ्यायचं?
आओ नहीं और कुछ चाहिए तो देख लो.
हां बस.
हा आगे.
एवढं कमवतोय. अरे आपल्याला बघायला अजून बरंच पुढे काय काय आहे, सगळं बघून येऊया आपण, पुढून चेक करून येऊया.
आणि मेन म्हणजे लायक्रा म्हणजे
लायक्रा मला पण पॅन्ट बघूया.
हा पुढे बघूया.
जॉगर आहे.
जॉगर आहेत, लायक्रा आहेत ना, फॉर्मल पॅन्ट आहेत.
फॉर्मल पॅन्ट,
हे बघ लायक्रा,
हे फॉर्मलची प्राइस काढूया.
फॉर्मल पॅन्टचे वापर बघ मला पण
हे बघ इकडे पण आहेत,
फॉर्मल
बसवतात ना बरोबर.
ग्रेच्या साईडची बघायचे.
मी फाटणार नाही ना, कारण खालून मला हे वाटतंय.
दाखव दाखव बघायला दाखवायला ना
अंकल वो ब्लैक वाली फॉर्मल का पैंट दिखाओ ना. हाँ ये अबे ये ब्लैक वाला, हाँ ऊपर वाला.
ह्याच्यामध्ये बघितलं तर
आई सगळं लागलं इकडे रे, पाहिजे ते इकडे.
आता ताजा बास आहे. दिखाऊं भाई कार्गो जोगर
काय ट्रॅक पॅन्ट घेतो?
म्हणलं रे किती
होय
थर्टी एट साइज ही है.
आलं
तुझी साईजची आहे.
चालीस चाहिए तो चालीस मिल जाएगा.
अंदर है का ब्लैक? ये पता कमर दिखा.
मांगने का वो
ए किसका पैर है? हाथी का पैर है.
ट्वेंटी टू है. कमर ज़्यादा है तो
हाँ वो भी है.
उतना पतला आदमी का थाइस के जो इसका थाइस रहेगा तो कैसा चलेगा? कितना? बारह बारह चौबीस, बारह बाईस, छः सौ रुपये दे.
बारा
हे गुगल पे मारलेलं आहे अशा तऱ्हेने.
मला लास्ट फक्त एक ते पाहिजे
अजून काय पाहिजे रे?
घ्यायचं आहे.
ब्लॉग बना रहा है क्या?
हाँ वॉक चल रहा है.
दोन घेतले.
काय परफेक्ट आहे.
घालेल कशाला आहे?
काय देऊ मित्र आहे?
हे घाल ना, कंबर कंबर देखो जरा
थर्टी सिक्स ना?
हां
और साइज भी देखो जरा. मला काय बघते बोल ना, पांड्याला व्हायला पाहिजे.
सोबत केले.
होईल ना.
काय झाले पाचशे
हा पांड्याला होऊन
हां त्याचे झाले, त्याने केले,
चालेल.
सव्वीस आहे ना.
घेऊन टाक. लय बघा घेतात आहे,
हे असं काय काय कुठलं आहे?
बघूया काय घेतात आहे, काय आवडलंय. स्टोरमध्ये पण काय पसंत नाही आलंय तर बघूया पुढच्या स्टोरमध्ये जाऊया, काय पसंत येईल त्या बघूया. चला
अशी ब्रँड आहे.
हे बघा पूर्ण होलसेल बाय सगळं भेटेल. नाही रे माझ्यासाठी नाही ते, ते पाहिजे तिकडे सगळं भेटेल पाहिजे. आत्ता दोन जीन्स आणि एक शर्ट खरेदी केली आहे.
अकाउंट का चार नंबर लास्ट का डाल.
आता जा पुढे पुढे बघूया अजून काय भेटतंय काय असं काय युनिक. मला पण गॉगल घ्यायचं आहे, बघूया भेटतोय का पुढे.
बोलो थ्री हंड्रेड में आज.
हा घ्या.
पसंत
मी दिसायला ते
घालणारच की तो.
घालणारच काय घे, घालत असेल तर घे, नाही तर अशीच पडून राहतील.
नको मग झाले कधीच्या दरम्यान काढणार
<laughs> बघितलंस बघितलंस, मन बदललं पटकन.
मन बदलत आहे.
चलो सेठ आइए. अरे ओ बड़े भाई,
नाही आगे खरेदी, अरे आगे देखते.
और भाई कांच वाला प्लास्टिक में कैसे होगा रे?
हम लोग दीपावली में ढूंढ के लेके आते थे.
फिरतोच आहे, बघूया पुढे जाऊन अजून काय काय भेटतंय आपल्याला, काय काय नवीन नवीन बघायला भेटतंय. फर्स्ट टाइम या मार्केटला आलोय, पण भाई एक नंबर मार्केट आहे, एक नंबर. मला जे जे पाहिजे ते इकडे सगळं आहे. अजून आता गॉगल घ्यायचं मला, पहिला गॉगल घेऊया.
कसला जायकीस दरवाजा जवळ.
हां मस्त आहे. आपल्याला असं भेटलं असतं तर ग्राउंड खेळायला.
अजय किपर कॉलेज तुम्ही मला आयुष्यावर
शिवाजी पार्क चाललंय, काहीतरी खायला भूक लागले, सगळ्यांनाच भूक लागले. आता कुठेतरी हॉटेल बघतो आणि मस्त जेवायला बसतो. तर चला जाऊया डायरेक्ट आता हॉटेलमध्येच भेटूया. तर कंटाळलेलं आहे फिरून फिरून, आणि जाऊया तो हॉटेलला बसूया कुठेतरी चांगला शोधून. चला फायनली आलोय परत आतमध्ये स्टेशनच्या. गर्दी बघा.
चालून चालून थकलो आणि त्याच्यानंतर आम्हाला आता रेस्टॉरंट भेटलं आहे. रेस्टॉरंटचं नाव पण नाही बघितलं, कुठलं तरी आहे रेस्टॉरंट, घुसलो. मॅपवर टाकून झालो पण आता नाव विसरलो मी. चला आता काहीतरी खाऊया, खूप भूक लागली आहे. हे बघा, हे पण ह्यांना पण खूप भूक लागले, खूप भूक लागले. तर काहीतरी मस्त घेऊया
काय घेऊ? चौदा रुपये. घे, काय ते घे.
आणि ऑर्डर देतो आता, बघूया काय ऑर्डर देतो आहे.
काय घेऊ? अंडी घ्या. तू अंगारा नाही बोलणार.
काहीतरी एक्स्ट्रा नवीन ट्राय कर.
कुठे खाल्ला होता? आपण खाल्ला तो तो अँगणकरमध्ये. चिकन अंगारा नाही, चिकन मुरुग मुस्लिम खाल्ला होता. काय खाऊया? हा विचार एकदा.
सबके लिए तो दो डिश लेना पड़ेगा. पहले चाहिए थे तो एक देते, एक चिकन अंगारा चाहिए तो बोलना, ठीक है? नहीं तो कम पड़ेगा वो, ठीक है? चिकन अंगारा दे और आठ रोटी देते हैं.
मुगलाई घे मग, मुगलाई. एक चिकन अंगारा दो और एक मुगलाई.
आता आलाय लिंबू आणि कांदा आलाय. अरे
हा बोल.
जागा मोठी पाहिजे होती, ठेवायचं कुठे?
अरे पाचशे तेहतीस, one twenty five. Accident accident झालं.
माझ्याकडे लिंबू पण नव्हता आहे बाई, इकडे आलाय एक्सचेंज.
हा घे घे, काय ते कर.
एक रोटी कम है, एक रोटी बाद में लाके देते हैं.
हा जेवण आलाय जा, काय ते कर, काय ते कर, काय ते कर, काय घ्यायचं ते कर. झालं?
आलाय खायला नको असेल तर खा.
सगळे येऊन ताव मारतात आहे जेवणावर, सगळ्यांना भूक लागायची. मी पण जेवतो, खातो, चला बघूया कसं वाटतंय. मस्त आहे. तो आता जेवतो फटाफट, नंतर तुम्हाला भेटतो. चला तर जेवण बिवून झालं आहे आणि आता मी चाललो आहे आत रेल्वे स्टेशनला. आता डायरेक्ट घरी. तर हे पण भाऊ आपल्या गावी जातील, गावाची ट्रेन पकडून. तर मी पण चाललो आहे बोरिवली पकडून कांदिवलीला. तर चला जाऊया. हे बघा, मध्य रेल्वेचे सगळे इकडे लागतात ट्रेन, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स. एक दोन तीन चार पाच सहा सात अठरापर्यंत आहे.
या माला मी फोन नाही केली.